हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कायरस आज आपल्याला कैरीचा, कैरा, कैरी म्हणजेच आंबा, आंबा म्हणजेच कैरी, तर आपल्याला ह्या कैरीचा कायरस करायचा आहे. कच्चा आंबा म्हणजेच खूप आवडीचा असतो. ही आंबट कैरी लहान थोर सगळ्यांना खूपच आवडते, तोंडाला पाणी सुटते. कायरस हा एक पारंपरिक व आंबट गोड पदार्थ आहे. कायरस हा आंबा, आवळा, कवट, पेरू इत्यादीपासून बनवला जातो. तर आपल्याला आज कैरीचे कायरस करायचे आहे. आता ही कैरी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आणि ह्याचा चीक पण आपण काढून घेतला आहे, छान स्वच्छ धुतली. आता ह्याला आपण हे वरचं वरचं सगळं काढून टाकायचं आणि चिरून घ्यायची. ह्याच्या पातळ चकत्या करायच्या बारीक. तर ही आपण चिरून घेऊया. आपण गॅस चालू केलाय आणि पॅन ठेवलाय तापायला, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. हे एक पळीला कमी आपण पाऊण पळी तेल घेतले. तेल तापू देऊ आता. काय काय रसासाठी आपण कैरीचा कायरस करायसाठी आपलं तेल तापलेलं आहे. गॅसला मंद गॅसवरच आपण करणार आहोत. मोहरी टाकली अर्धा चमचा, आता जिरं अर्धा चमचा, कढीपत्ता टाकून घेऊ. आता टाकू आपण हे कायरसाचे कैऱ्या. कैऱ्या आपण घेतलेल्या आहेत हे करून बारीक चिरून. कोथिंबीर टाकू आता, थोडं परतून घेऊ ते कैऱ्या आणि कोथिंबीर, कढीपत्ता. त्याला टाकू आपण थोडासा मसाला. त्याला टाकू आपण थोडंसं तिखट, तुम्ही कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. आता टाकू आपण याला पाणी. आता शिजू द्यायचं, छान शिजू द्यायचं याला, छान शिजवून घ्यायचं आहे आपलं हे कैरीचं आपलं कायरस. ह्याला टाकू थोडा गूळ आपण चवीपुरता. हे गोड आंबट कायरस खूप छान होतो, सुंदर होतो. चवीपुरतं गूळ, तर टाकू मीठ चवीपुरतं आपल्या. आणि आता टाकू आपल्याला कूट टाकायचं एवढं.
छान हलवून घेऊ असा. आता शिजू द्यायचं आपल्याला, भरपूर शिजू द्यावं लागतं याला. हे आपला कायरस तयार झाला, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करून टाकते, आपण खाली घेऊ. पहा किती सुंदर झाला बघा गोड आंबट आपला कायरस कैरीचा. तर याला पंचामृत पण म्हणतात. तर पंचामृत पण वेगवेगळ्या ह्याचे होतात. पेरूचे पंचामृत होते, पुन्हा अजून आवळ्याचं पंचामृत होतं, कवटाचं पंचामृत होतं. असं हे कैरीचं पंचामृत म्हणजेच कायरस आहे. तर हे तुम्ही नक्की करून पहा. अर्धा तास शिजायला लागतो आणि इतर पुन्हा दहा पंधरा मिनटं लागतात. तर हे हा कायरस खूप दिसा गोड आंबट खूप चवीला छान लागतो. हे पारंपरिक पदार्थ आहे, नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.